ऊसतोड कामगार महिलांना साडीचोळीचे वाटप करून साजरी केली अनोखी मकर संक्रांत. रोटरी क्लब ऑफ मलकापूरचा संक्रांतीनिमित्त वेगळा उपक्रम. रोटरी क्लब ऑफ मलकापूरच्या वतीने मकर संक्रांतीचे औचित्य साधून कराड तालुक्यातील आणे येथे सध्या वास्तव्यास असणाऱ्या ऊसतोड कामगार महिलांना साडी चोळीचे वाटप करून तसेच लहान मुलांना खाऊचे वाटप करून अनोखी मकर संक्रांत साजरी करण्यात आली. तिळगुळ घ्या गोड बोला असा केवळ संक्रांतीचा संदेश न देता गोरगरीब जनतेला आवश्यक असणाऱ्या वस्तूंचे वाटप करून मलकापूर रोटरीने अनोखी मकर संक्रांत साजरी केली. रोटरी क्लब ऑफ मलकापूरचे अध्यक्ष चंद्रशेखर दोडमनी यांनी सामाजिक बांधिलकी जोपासताना तळागाळातील गरीब जनतेपर्यंत पोहोचण्याचा रोटरी क्लब प्रयत्न करत असतो असे सांगितले. यावेळी रोटरी क्लबचे बोर्ड ऑफ डायरेक्टर धनाजीराव देसाई यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर प्रसंगी चंद्रशेखर दोडमनी, प्रकाश डुबल यांच्यासह रोटरी क्लबचे सदस्य उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.